भारतीय संविधानाच्या माध्यमातून एक आम्हाला माणूस म्हणून घडवलेला आहे आणि या महामानवाचा जयंती उत्सव म्हणजे 14 एप्रिल हा हर्षोल्लासाचा तर उत्सव आहेच, परंतु बाबासाहेबांनी म्हटलं त्या पद्धतीनं मला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा माझे विचार डोक्यात घेतले जर वाचलं तर खऱ्या अर्थानं माणूस प्रगती करू शकतो. आणि बाबासाहेबांचे विचार हे डोक्यावर घेऊन त्याचबरोबर डोक्यात घेऊन जाणारे विचार आहेत. महूच्या मातीत जो जन्माला आला हिरा, महूच्या मातीत जो जन्माला आला हिरा, त्यांनी पाहिला सर्व पसारा आणि आम्हाला एक दिला असा सहारा की ज्याने आसमंत उजळून गेला सारा. आणि हा आसमंत जो उजळून गेलेला आहे त्या महामानवाचा जयंती आहे. म्हणून आनंद उत्साहात हा प्रत्येकाच्या मनात असला पाहिजे आणि असायलाही पाहिजे, परंतु तो आनंद आणि उत्साह जास्त भावनेशील न होता बाबासाहेबांच्या विचारांचं आत्मसात करून प्रत्यक्ष कृतिशील होणं हे खऱ्या अर्थाने त्यांना अभिवादन ठरेल.
Buddhist monks caught between collapsing buildings. Is that the help now being mobilized by the UN will be allowed to reach everyone.
निसर्गाची झालेली ही दृष्टी आहे आणि त्यातून यामध्ये जे अनेक निरपराध यांचं निधन झालंय त्या सर्वांच्या प्रती मी संवेदना व्यक्त करतो. कारण तथागतांनी सांगितलेलं आहे की बुद्धाचा जो मार्ग त्यांनी दिलेला आहे त्या मार्गाचं मार्गक्रमण करणारे ही सर्व म्यानमार आणि थायलंडचे मंडळी आहेत. आपण सर्वजण भारतीय आणि प्रत्येक माणूस म्हणून या सर्वांच्या दुःखामध्ये सामील व्हावं आणि मीही त्यांना या ठिकाणी भावपूर्ण असे अभिवादन आदरांजली अर्पण करतो. आणि बुद्धाचा विचार घेऊन हे थायलंड आणि म्यानमार सारखे देश जात असताना आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊया. त्यांना सहकार्य करण्यासाठी जे जे काही करता येईल ते मानव म्हणून आपण प्रत्येकाने त्यांना सहकार्य करावं असं आवाहन करतो.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
आपण या ठिकाणी धम्मचक्र बुद्ध विहार शाहूनगर चिंचवड या ठिकाणी आहोत आणि हे आपण बघू शकता की अतिशय सुंदर असं बुद्ध विहार या ठिकाणी आपण बघू शकता की आज रविवारची वंदना आहे आणि त्यानिमित्ताने या विहारामध्ये हे विहार भरगच्च भरलं होतं. अनेक उपासक या ठिकाणी वंदनेसाठी आले होते आणि त्याच अनुषंगाने आज आपण भेटत आहोत मान्य अण्णासाहेब बोडारे.
तर विषय असा आहे की सर, जय भीम, स्वागत आहे तुमचं Samyak Kranti चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे की येत्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महामानव आहेत, त्यांची जयंती, 134वी जयंती येत आहे आणि आपण बघतो की ही जयंती संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशात, संपूर्ण जगामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी होते. त्या अनुषंगाने आपण काय सांगाल की कशा प्रकारे जयंती साजरी केली पाहिजे? कारण आपण बघितलं की सध्या DJ आणि जे नाच गाण्याचा जो प्रकार असतो तो खूप जास्त वाढलेला आहे आणि DJ लावून जयंती साजरी केली जाते आणि त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि जयंती कशी साजरी करावी असं तुम्हाला वाटतं? आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पण अनेक प्रोग्राम आपल्या महानगरपालिकेच्या वतीने, आपल्या वतीने जयंतीच्या निमित्ताने आयोजित केले जातात. या सर्वाबद्दल आपलं काय मत आहे?
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या भारतीय भूमीमध्ये जन्माला आलेला सूर्य आहे, कारण अनेकांच्या घरादारात अंधार होता आणि या अंधारात प्रकाशमान दीप देणारा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून एक आम्हाला माणूस म्हणून घडवलेला आहे. आणि या महामानवाचा जयंती उत्सव म्हणजे 14 एप्रिल हा हर्षोल्लासाचा तर उत्सव आहेच, परंतु बाबासाहेबांनी म्हटलं त्या पद्धतीनं मला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा माझे विचार डोक्यात घेतले जर वाचलं तर खऱ्या अर्थानं माणूस प्रगती करू शकतो. आणि बाबासाहेबांचे विचार हे डोक्यावर घेऊन, त्याचबरोबर डोक्यात घेऊन जाणारे विचार आहेत. जो डोक्यावर आणि डोक्यात घेतो तो खऱ्या अर्थाने प्रगतीचं शिखर गाठू शकतो. फक्त डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन वाचलं, बाबासाहेबांना जर वाचलं आणि त्यांचा विचार जर आत्मसात केला तर जगात तुम्ही एक नंबर होऊ शकता. आणि ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांचा हा विचार जोपासला ते सर्व या ठिकाणी प्रगतीपथावर गेलेले आहेत, जात आहेत आणि जाणार आहेत. आणि म्हणून जयंतीच्या निमित्तानं उत्साह तर प्रत्येकाच्या मनात संचारला असतो, कारण 14 एप्रिल हा दिनभाग्याचा आहे. म्हणजे एक कवी म्हणतोय ना, महूच्या मातीत जो जन्माला आला हिरा, महूच्या मातीत जो जन्माला आला हिरा, त्यांनी पाहिला सर्व पसारा आणि आम्हाला एक दिला असा सहारा की ज्याने आसमंत उजळून गेला सारा. आणि हा आसमंत जो उजळून गेलेला आहे त्या महामानवाचा जयंती आहे. म्हणून आनंद उत्साहात हा प्रत्येकाच्या मनात असला पाहिजे आणि असायलाही पाहिजे. परंतु तो आनंद आणि उत्साह जास्त भावनेशील न होता बाबासाहेबांच्या विचारांचं आत्मसात करून प्रत्यक्ष कृतिशील होणं हे खऱ्या अर्थाने त्यांना अभिवादन ठरेल. आज बाबासाहेबांचा उत्सव, बाबासाहेबांचा जयंती उत्सव हा जागतिक पातळीवर सर्वत्र साजरा होत असताना त्यांना त्या त्या ठिकाणी ही मानवंदना दिली जाते. आणि भारत ही बाबासाहेबांची जन्मभूमी आहे आणि ज्या जन्मभूमीतून बाबासाहेबांनी या मोहिमेला, त्यांच्या या कार्याला प्रारंभ केला, त्या महामानवाला अभिवादन म्हणजे आपण सर्वजणांनी वाचनाने आणि त्याचबरोबर डोक्यात घेऊन त्यांचे प्रत्यक्ष विचार जर आत्मसात केले आणि आचरणात आणले तर खऱ्या अर्थाने त्यांचा जयंतीचा कार्यक्रम केल्यासारखं होईल. जयंती ही एक दिवस करून चालणार नाही, तर कायमस्वरूपी तुम्हाला त्यांच्या विचारांच्या नुसार मार्गक्रमण करावं लागेल आणि त्या मार्गक्रमणाने जो जातो तो खऱ्या अर्थाने जो प्रगतीचा मार्ग आहे तो प्रगतीचं शिखर गाठू शकतो असे मला वाटतं.
आणि आत्ता जे काय घडलेलं आहे, भूकंप झालेला आहे आणि त्या थायलंड हे बौद्ध राष्ट्र आहे आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की खूप सारे भिक्खू त्यामध्ये निधन पावलेले आहे, त्यांचं त्या ठिकाणी अंत झालेला आहे, करुणामय अंत झालेला आहे. आपला म्हणजे थायलंडने आत्तापर्यंत जगामध्ये बौद्ध धम्म वाढवण्याचा जो गेले अनेक वर्ष तो जे कार्य केलं ते कार्य खूप म्हणजे अविस्मरणीय कार्य आहे, खूप मोठं कार्य आहे. तर त्या ठिकाणी जी घटना घडलेली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याबद्दल तुमचे काय विचार आहे?
मी प्रथमतः ही नैसर्गिक आपत्ती आहे. थायलंड आणि म्यानमारमध्ये जो भूकंपाचे हादरे बसल्याने त्याच्यामध्ये हजारो नागरिकांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे आणि बुद्धाचा विचार जोपासणारे ही राष्ट्र आहेत आणि ज्या तथागतांचा विचार या भारतातून सुरू झाला आणि त्या देशांनी जोपासला, अशा राष्ट्रामध्ये अशा प्रकारची अपरिमित हानी होणं हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैव आहे. तथापि हा निसर्गाची झालेली ही दृष्टी आहे आणि त्यातून यामध्ये जे अनेक निरपराध यांचं निधन झालंय त्या सर्वांच्या प्रती मी संवेदना व्यक्त करतो. कारण तथागतांनी सांगितलेलं आहे की बुद्धाचा जो मार्ग त्यांनी दिलेला आहे त्या मार्गाचं मार्गक्रमण करणारे ही सर्व म्यानमार आणि थायलंडचे मंडळी आहेत. आपण सर्वजण भारतीय आणि प्रत्येक माणूस म्हणून या सर्वांच्या दुःखामध्ये सामील व्हावं आणि मीही त्यांना या ठिकाणी भावपूर्ण असे अभिवादन, आदरांजली अर्पण करतो. आणि बुद्धाचा विचार घेऊन हे थायलंड आणि म्यानमार सारखे देश जात असताना आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊया. त्यांना सहकार्य करण्यासाठी जे जे काही करता येईल ते मानव म्हणून आपण प्रत्येकाने त्यांना सहकार्य करावं असं आवाहन करतो. थांबतो. जय.
महानगर, पिंपरी चिंचवड महानगर नको.
तो झाल्यानंतर म्हणजे तयारी झाल्यानंतर.